ते बघ बसले जाते दोघं. Kingbabdya सरक रे, सरक बाजूला, सरक बाजू, वाज सोड त्याला.
काय झालं?
बाब्या.
मारायचं का?
बाब्या ऐक ना, संध्याकाळी आल्यावर घेऊन जातो फिरायला साऱ्यांना. आता मला उशीर होईल. हा चल सोड सोड सोड, चल रे. संध्याकाळी संध्याकाळी नाही का? काय मग संध्याकाळी जाऊ आपण, आता उशीर झालाय मला. बाबड्या सांगायला बबी सांग की त्याला. <laughs> नाही का बरं? तू समजून सांग. मी निघालो की ह्यांचं ना काय गटोडा असतं काय माहिती बापाचं बाहेर. हा काय हा शहाणा आहेस का? बरं दादा आहेस का घरचा? बापरे. संध्याकाळी घेऊन जातो बाबा, संध्याकाळी.
हा म्हणला ना, हो म्हणला.
संध्याकाळी घेऊन जातो. ए संध्याकाळी नेतो. नाही
हो म्हणतोय, हो.
संध्याकाळी चालेल ना? नाही ते बघ कसं रुसून बसतं तेवढं बरं कळतंय. चल मी चाललो. शंभू संध्याकाळी संध्याकाळी. हा आयो काय करू यांचं. त्याची तयारी बघ, त्याची तयारी बघ, बघ त्याची तयारी. अरे संध्याकाळी घेऊन जातो ना, आता काय तुम्हाला दररोज दररोज घेऊन तर जावंच लागतंय मला. बबड्या त्याला सांग की मग समजून. तूच येड्यावानी करायला लागला, त्याला काय समजून सांगणार आहे? मी निघालो की तुम्हाला काय नको वाटतं का मी जायला? अयो याने मारली उडी. बघ इकडे बघ, बघ तुझं पोरग. बघ कसं काय करायचं, काय कर. ए आता तुझं डोक्यावर वर चढ बाबड्या, उठ चल चल जा. त्याला सांग समजून आणि तू पण जा. नाही आता कमाल झाली गड्या.
त्याला उडी मारायची आता. त्याला उडी मारायची.
चल ये, मार उडी, ये इथे इथे ये ये मारतो चक्कर, चल ये इथे ये. अरे काय असं करतंय रे?
ह्याला नाही यायचं आता रागाला.
शंभू
उतरावा चला. शंभू उशीर झालाय, बस झालं.
काय करायचं पोरांचं, काय करायचं?
मारला की दारापासून ह्या दारापर्यंत राऊंड मारला. चला उतरा.
काय असं करत असतो रे तू? कसं बसलंय बघ, काय उतरायला रेडीच नाही.
रुसून बसले तर ते खाली.
बघितलंय, तो नाही येणार आता, बसलाय तो.
किती खोडील आहे, किती खोडील आहे. टक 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 टक. काय एका पोझिशनला बसलाय न काय न कशाला खोड्या करतो रे कुणाला बबड्या? हा, का खोड्या करतो यांना बब्या? काय हो, का खोड्या का करतोय? हा, तुला ऐकू येत नसन आता. ऐकू येत नाही ना बब्या? हा, ते बघ. खोडीलच आहे खरं हे, एक नंबरचं खोडील आहे हे पोरग. चल, चाललो मी, चाललो बब्या, चाललो रे मी बबड्या. ते बघ.